marathwada हा दुष्काळी आणि नैसर्गिक कमी सिंचनाचा भाग आहे. कोरडवाहू शेती जास्त प्रमाणात आहे. मराठवाड्यात वाढती लोकसंख्या, वाढते औद्योगिकीकरण पाहता धरणात 65% पाणी असणे गरजेचे आहे. नसेल तर गोदावरी खोऱ्याच्या ऊर्ध्व भागातील म्हणजेच अहिल्यानगर, नाशिक भागातील धरणांच्या पाणीसाठ्यातून तात्काळ पाणी सोडावे, तसेच मांदळे समितीचा 60% पाणी कपातीचा दिलेला अहवाल रद्द करावा, अशी मागणी मराठवाडा हक्क बचाव कृती समितीच्या आणि आंदोलकांनी केली आहे.
सातत्यानं मराठवाड्यावर समन्यायी पाणी वाटपाच्या बाबतीमध्ये अन्याय झाला. मराठवाड्याला वरदान ठरणारं धरण स्वर्गीय जलपुत्र ज्याला आपण म्हणतो शंकरराव चव्हाण साहेबांच्या काळामध्ये झालं आणि तेव्हापासून खऱ्या अर्थानं समृद्धी येण्याचं काम मराठवाड्याला झालं. परंतु दुर्दैवानं सातत्याने पाऊस कमी पडतो, त्यामुळे धरण क्वचितच कधी कधी भरतं, हे दरवर्षी भरत नाही. आणि म्हणून या धरणामध्ये 65% खाली पाणी साठा झाला आला तर वरच्या धरणातून पाणी सोडावं असा कायद्यानुसार निर्णय झालेला आहे. असा असताना सुद्धा प्रत्येक वेळेला जेव्हा अशी परिस्थिती येते 65% खालची, त्यावेळेस वरून पाणी कायद्यानं सोडणं गरजेचं असताना वरच्या धरणातून ही पाणी सोडलं जात नाही. त्यासाठी नेहमी आम्हाला संघर्ष करावा लागतो, हायकोर्टात जावं लागतं, याचिका कराव्या लागतात आणि निर्णय घेऊन हे पाणी सोडावं लागतं. धरण बांधल्यापासून आतापर्यंत 4 वेळेला अशी परिस्थिती आली पाणी सोडायची, पण त्याही वेळेला पूर्ण क्षमतेनं पाणी सोडलं गेलं नाही. पाणी मोजतात कुठं, ज्या धरणातून पाणी सोडलंय तिथं हे माप घेतात, पण शेवटी म्हणजे जायकवाडी धरणामध्ये किती पाणी आलं, समजा तिथून 6 TMC पाणी सोडलं तर जायकवाडी येईपर्यंत त्याच्यात लॉसेस खूप आहेत ना, गळत्या खूप आहेत, मध्ये त्या ठिकाणी अनेक छोटे टँक आहेत ते त्या ठिकाणी भरले जातात आणि पाणी खाली कमी येतं, तोही आमच्यावरती अन्याय होतो. आणि असं असताना आज जे काही मंदाडे अधिकारी आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली आता नवीन समिती शासनाने नियुक्ती केलेली होती. दर 5 वर्षांनी याचा आढावा घेण्यासाठी ही 14ला समिती झाली, 14 नंतर 19ला म्हणजे 13 नंतर 19ला व्हायला पाहिजे होती, पण कोरोनामुळे ही समिती झाली नाही. आता ही समिती 23ला नेमली गेली आणि त्या समितीने अहवाल दिलाय की आता 65% गरज नाही, आता 60% याच्यामध्ये कपात केली पाहिजे. त्यामुळे या निर्णयाला, या शिफारसीला आमचा विरोध आहे. शासनाने सांगितलं की निर्णय घेतलेला नाही, जरी मान्य असेल तरी जी शिफारस केली त्यालाच मुळात आमचा विरोध आहे. म्हणून आज या ठिकाणी पाणी संघर्ष समितीच्या वतीनं सर्व मराठवाड्याच्या स्तरीय चंद्रकांतजी बराट असतील त्यांच्या सर्व समन्वय त्यांनी केला आणि सर्व सहभागी झाले. इथे काही पक्षाचा विषय नाही, हा सगळ्याचा आम जनतेचा प्रश्न आहे. त्यामुळे सर्व पक्षीय जे जे नेते मंडळी असतील, मंत्री महोदय सावे साहेब पण येऊन गेले, आमदार सतीश चव्हाण आहेत, मी स्वतः आहे, माजी आमदार कैलास पाटील इथं आहेत, सगळे विविध संघटनांचे पदाधिकारी आहेत. त्यामुळे या पुढची लढाई की आता नाशिक कार्यालय जिथं हे मंदाडे साहेब असतात त्यांच्या कार्यालयापुढं जे अध्यक्ष आहेत या समितीचे त्यांच्या कार्यालयापुढं एक दिवस धरणे आंदोलन त्या ठिकाणी करण्यात येईल आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांकडे याविषयी बैठक लावावी अशी विनंती आम्ही सर्वांनी माननीय महोदय सावे साहेबांना केली. त्यांनी सांगितलं की आम्ही बैठक लावतो आणि त्याच्यामध्ये काही निर्णय होईल, परंतु आम्हाला हा अहवाल रद्द झाला पाहिजे ही पहिली मागणी आमची आहे. दुसरी मागणी आहे की वरचे जी 4 धरणं केवळ या जायकवाडीसाठी जी राखीव ठेवलेली आहे ती पाणी सुद्धा आम्हाला मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे.